आज या ठिकाणी ही खऱ्या अर्थानं कुस्ती नाहीये. आज या निवडणुकीमध्ये ज्या वळसे पाटलांना 100% पराभूत करा करा करा.
म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सगळी फूट पडली आणि त्या सगळ्या गर्दीत दिलीप वळसे पाटलांचं नाव मात्र सगळं महाराष्ट्राला धक्कादायक होतं. म्हणजे अजितदादा पवार यांच्यापेक्षाही शरद पवारांचे विश्वासू सहकारी म्हणून दिलीप वळसे पाटलांना ओळखलं जात होतं. भुजबळांनी ज्या पद्धतीने त्यांना फसवलं होतं की थांबा तिकडं काय चाललंय जरा बघून येतो म्हणून गेले आणि बघून येतो म्हणून गेले आणि शपथच घेतली. कालचे sharad pawar वेगळेच होते. म्हणजे त्या सभेतलं भाषण ऐकताना आपण हे शरद पवारांचं भाषण ऐकतोय की आणखी कुणाचं भाषण ऐकतोय असं वाटण्या इतपत तो पवार वळसे पाटलांच्या विरुद्ध आक्रमक झाले होते. मला वाटतं तो एक मेसेज या निवडणुकीतला सगळ्यात महत्वाचा मेसेज काल शरद पवारांनी कालच्या त्या सभेत दिलेला आहे असं मला वाटतं.
महाराष्ट्राच्या यावेळच्या विधानसभा निवडणुकीतला सर्वात नाट्यमय क्षण खरं तर काल सगळ्या महाराष्ट्रानं पाहिला. पक्षफुटी झाल्यानंतर sharad pawar एरवी गद्दार असा फारसा उल्लेख आपल्या सहकाऱ्यांच्या बद्दल करत नव्हते, करत नसायचे. पण काल आंबेगावमध्ये मात्र त्यांनी हा शब्द जाणीवपूर्वक वापरला आणि इतिहासातला दाखला देत गणोजी शिर्केंसारख्या गद्दारांना आता सुट्टी नाही असं विधान देखील केलेलं आहे. 2019च्या निवडणुकीमध्ये जर पावसातली सभा हा एक टर्निंग पॉइंट आपण म्हणत असू, जो या संपूर्ण प्रचार अभियानाचा एक सर्वोच्च बिंदू होता, तशाच पातळीवरती कालचा सगळा प्रसंग होता. समोर मावळ प्रांतातली सगळी मंडळी बसलेली होती, ज्याच्यामध्ये अगदी टोपीवाले सुद्धा सगळे जुने, जी महाराष्ट्राची ओळख आहे असा सगळा क्राऊड होता. आणि त्या क्राऊड समोर पवारांनी गद्दारांना सुट्टी नाही असे शब्द उच्चारलेले आहेत. साहजिक आहे की ज्यांच्या समोर त्यांनी उच्चारले ते त्यांचे एकेकाळचे सहकारी शरद पवारांचे पीए राहिलेले dilip walse patil त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या विरोधामध्ये sharad pawar प्रचार करत होते आणि त्यावेळी त्यांनी हा शब्द जो आहे तो उच्चारलेला आहे. दोन तीन खूप महत्वाच्या गोष्टी या विधानामध्ये दिसत आहेत. एकतर sharad pawar असं नाव घेऊन एखाद्या उमेदवाराबद्दल खूप कमी वेळा बोलतात, ते दिलीप वळसे पाटलांच्या बद्दल बोलले. दुसरं म्हणजे गद्दार हा उल्लेख म्हणजे आता जवळपास वर्ष दीड वर्ष झालं हा उल्लेख ते टाळत होते, इतक्या त्वेषानं कधी ते बोललेले नव्हते, पण आज ते बोलले. आणि तिसरी गोष्ट याच्यात दिसतीये की तीन वेळा एका शब्दामध्ये जोर देत जेव्हा पवार बोलतात तेव्हा त्याच्यामधले अर्थ खूप गर्भित असतात. यांना पराभूत करा, दिलीप वळसे पाटलांना पराभूत करा, करा, करा असं तीन वेळा ते म्हणालेले आहेत आणि त्यामुळं त्याच्यातला जो एक जोर दिसतो आहे त्या शब्दामधला तो देखील बरंच काही सांगणार आहे. खूप इंटरेस्टिंग पद्धतीनं त्यांनी हे ठिकाण निवडलंय, ज्या ठिकाणामध्ये त्यांनी हा गद्दारीच्या सगळ्या भाषेचा उल्लेख या संपूर्ण निवडणुकीमध्ये काढलेला आहे. मावळ प्रांत, ज्याला आपण म्हणजे स्वराज्याची जिथं स्थापना झाली, छत्रपती शिवरायांचा जन्म जिथं झाला, त्या मावळ प्रांतातल्या सगळ्या क्राऊड समोर sharad pawar हा गद्दारीचा उल्लेख करतायत, गणोजी शिर्केचा संदर्भ देतायत आणि त्यामुळं हे ठिकाण, ही वेळ आणि समोरचा व्यक्ती त्यांनी ज्या पद्धतीनं निवडलेला आहे ते बघता या संपूर्ण निवडणुकीला हे त्यांचं विधान वळण देतंय का हे आपल्याला बघावं लागणार आहे. त्यामुळं या विधानाची खूप नीटपणे आपण चर्चा केली पाहिजे. माझ्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार, महाराष्ट्र दिनमान नावाचं जे एक नवीन वृत्तपत्र त्यांनी सुरू केलेलं आहे आणि दिनमान मराठी नावाच्या वेब पोर्टलचे, युट्यूब चॅनलचे संपादक विजय चोरमारे सर स्वतः कोल्हापुरातून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सर, आपण चर्चा करण्याच्या आधी फक्त एकदा आपल्या प्रेक्षकांना ते विधान नीट ऐकूयात, तो थरार, कारण शेवटी राजकारण जे आहे हे सगळं मानसिक संघर्ष, द्वेष या सगळ्याची कहाणी आहे. डावपेच एकमेकांच्या विरोधात जे रचले जातात त्याची कहाणी आहे आणि त्याच्यामधला हा एक अत्यंत नाट्यमय प्रसंग यावेळी आपण महाराष्ट्रात बघतोय. ते विधान आपण आधी ऐकूयात.
एकच गोष्ट केली, त्यांनी एकच गोष्ट केली, त्यांनी गद्दारी केली. आणि जो गद्दारी करतो, तो जो गद्दारी करतो त्या गद्दारांना शिक्षा द्यायची असते. 350 वर्षाच्या पूर्वी, 350 वर्षाच्या पूर्वी शिवछत्रपतींच्या नंतर संभाजीराजांची गणोजी शिर्केंनी गद्दारी केली, ती महाराष्ट्र विसरलेला नाही. गणोजीला आता सुट्टी नाही. ज्यांनी गद्दारी केली त्यांना आता सुट्टी नाही. आता एकच शिकायला आहे उद्याच्या तुमच्या मतदारसंघाच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माझा एकच शब्द तुम्हाला आहे की या निवडणुकीमध्ये वळसे पाटलांना 100% पराभूत करा, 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 हेच सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर हे अशा पद्धतीचं जेव्हा sharad pawar बोलतात तेव्हा त्याचा नेमका अर्थ काय होतो? गद्दार हा शब्द ते टाळत होते, याच वेळी ते का बोलले असं तुम्हाला वाटतं?
खरं तर आपल्याला माहिती आहे की म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये सगळी फूट पडली आणि फूट पडल्यानंतर ajit पवारांच्या बरोबर आमदारांचा मोठा गट राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये शरद पवारांना सोडून भारतीय जनता पक्षासोबत गेला आणि गेला म्हणजे थेट त्यांचा मंत्रिमंडळात शपथविधीच झाला.
हे सगळं घडत असताना त्यावेळी ज्यावेळी राजभवनामध्ये शपथविधीच्या सगळ्या गोष्टी तयारी सुरू झाली होती आणि तिथं कोण कोण आलंय अशी आणि एक एक नावाचा उच्चार असा सगळे तिथे असलेले टीव्ही रिपोर्टर सांगत होते, हे आले ते आले त्यांच्याबरोबर असं सगळं. या सगळ्यात अजितदादा पवार तिकडे गेले त्याबद्दल कुणाला आश्चर्य वाटण्याचं कारण नव्हतं, अन्य काही लोक होते त्याबद्दल आश्चर्य वाटण्याचं कारण नव्हतं, पण त्या सगळ्या गर्दीत दिलीप वळसे पाटलांचं नाव मात्र सगळं महाराष्ट्राला धक्कादायक होतं. म्हणजे दिलीप वळसे पाटील शरद पवारांना कसे काय सोडू शकतात असा पहिला प्रश्न सगळ्यांनाच आला होता, म्हणजे त्या शपथविधीच्या आधी. कारण ज्या पद्धतीनं दिलीप वळसे पाटलांचं सगळं राजकारण उभं राहिलं, दिलीप वळसे पाटील यांनी शरद पवारांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम केलं आहे, दिलीप वळसे पाटलांचे वडील पवारांचे सहकारी होते आणि त्यांचा खूप घरोब्याचे जिव्हाळ्याचे संबंध होते. आणि त्या दिलीप वळसे पाटलांनी दत्तात्रय वळसे पाटील यांनीच शरद पवारांना सांगितलेलं की माझा मुलगा हा आहे आणि हा तुमच्या ताब्यात घ्या. आणि त्यानंतर मग पवारांनी त्याला आपल्या ठेवून नंतर त्याने आंबेगावमधून त्यांना उभं केलं आणि जी दिलीप वळसे पाटलांची प्रगती झाली वेगळी, सगळी अत्यंत महत्वाची खाती त्यांच्याकडे दिली. गृह खात नंतरच्या टप्प्यात गृह खातं होतं, विधानसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी दिली आणि अत्यंत महत्वाच्या जबाबदाऱ्या महाराष्ट्रात ज्यांच्याकडे दिल्या आणि आपले सर्वात विश्वासू म्हणजे अजितदादा पवार यांच्यापेक्षाही शरद पवारांचे विश्वासू सहकारी म्हणून दिलीप वळसे पाटलांना ओळखलं जात होतं. आणि असा सहकारी जेव्हा सोडून जातं, मला वाटतं शरद पवारांना सगळ्यात मोठा धक्का हा दिलीप वळसे पाटलांच्या जाण्याचाच त्या काळात असावा, जसा भुजबळांच्या जाण्याचा होता. कारण भुजबळांनी ज्या पद्धतीने त्यांना फसवलं होतं की थांबा तिकडे काय चाललंय जरा बघून येतो म्हणून गेले आणि बघून येतो म्हणून गेले आणि शपथच घेतली. तर ही एक त्या म्हणजे भुजबळ गेले असते तर भुजबळ पवारांना आश्चर्य वाटण्याचं कारण नव्हतं, कारण भुजबळ हे ईडी आणि संबंधित तपास यंत्रणांच्या रडारवर होते, त्यामुळे ते गेले. पण ते पवारांना फोन करून सांगतात, साहेब जरा तिकडे काहीतरी चाललंय मी बघून येतो, आणि जातात. त्यामुळे त्यांच्या संदर्भात सुद्धा तोही राग पवारांच्या मनात होता. त्यामुळे त्यांनी पहिली सभा सगळ्या नाट्यानंतर येवल्याला घेतली होती आणि तिथं जी चूक झाली ती चूक दुरुस्त करण्याचं, चूक झाली आपण आधी यापूर्वी एका व्यक्तीला उमेदवारी दिली त्याचा उल्लेख केलेला होता आणि त्या चुकीचा उल्लेख करून त्यांनी ती चूक दुरुस्त करण्याचं अभिवचन दिलं होतं. मला वाटतं तसाच त्यांनी दिलीप वळसे पाटलांच्या बद्दलचा सुद्धा त्यांना धक्का बसलेला होता आणि दिलीप वळसे पाटील झाल्यामुळं त्यांना जो धक्का बसला होता, मला वाटतं त्या संदर्भात ते मधल्या काळात फार तीव्रतेने कुठं बोलले नव्हते, वळसे पाटलांच्या विरोधात बोलले नव्हते. वळसे पाटील सुद्धा शरद पवारांच्या विरोधात फारसं कधी आक्रमकपणे बोलल्याचं आपल्याला किंवा विरोधात बोलल्याचं हा हा
म्हणजे तसे खूप मवाळ आहेत वळसे पाटलांचं व्यक्तिमत्व जे आहे ते खूप मवाळ आहे. म्हणजे विधानसभा अध्यक्ष म्हणून कामकाज केले, त्याच्यामुळे त्यांची एक अध्यक्षाची जी एक प्रतिमा असते त्या टाईपमध्ये अगदी सगळ्यांना सांभाळत वगैरे बोलणारे ते नेते आहेत.
हम्म
पण जो तुम्ही उल्लेख केला की खरोखर आहे, म्हणजे की अजित पवारांच्या पेक्षा सुद्धा जास्त धक्का कदाचित त्यांना किंवा त्रास थोडासा वळसे पाटलांच्या जाण्यानं झाला असेल. कधी कधी मानसपुत्र म्हणून सुद्धा उल्लेख राजकारणातले त्यांचा व्हायचा. पण म्हणजे जेव्हा आपण राजकारण बघतो तेव्हा इतकी वर्ष आपल्यासोबत ज्या व्यक्तीनं पीए म्हणून काम केलेलं आहे तो तुम्हाला सोडून जातो, त्या त्रासातून आलेलं हे विधान आहे.
नाही, त्या अर्थातून आलेले विधान आहेच, पण त्याचबरोबर दुसऱ्या मला वाटतं पवारांच्या दृष्टीनं वळसे पाटलांच्या विरोधात इतकी रोखठोक भूमिका घेण्याची कारण दुसरी अशी आहेत की एकदा सुरुवातीला कुठल्या तरी एका कार्यक्रमात अगदी सुरुवातीच्या टप्प्यात वळसे पाटील असं बोलता बोलता म्हणजे ते ajit pawar किंवा तत्सम इतर पवार विरोधक म्हणतात की बाबा ठीक आहे, पवारांना महाराष्ट्राचा नेता म्हटलं जातं, पण पवारांना अजून त्यांच्या स्वतःच्या ताकदीवर काय आहे निवडून आणता आले, राज्यात सत्ता मिळवता आलेली नाही वगैरे, असं एक विधान दिलीप वळसेंच्याकडून त्या सुरुवातीच्या टप्प्यात झालेलं होतं. पण नंतर दिलीप वळसे पाटलांचं म्हणणं असं होतं की ते विधान मोडून तोडून माध्यमांनी हे केलं, मी त्याच्या आधीही आणि नंतरही पवार साहेबांच्या संदर्भात खूप चांगलं बोललेलो आहे आणि पवार साहेब आंबेगावला सभा घेणार असं जाहीर झालं त्यावेळी मी माझ्या समर्थकांना सांगितलं होतं की तुम्ही पवार साहेब आले तरी त्यांच्या सभेला जा. आणि नंतर सुद्धा वेळोवेळी दिलीप वळसे पाटील आपण अजूनही पवारांच्या जवळ म्हणजे पवारांच्या बद्दल आपल्या मनात प्रेम आहे हे सातत्यानं सांगत होते. एका बैलगाडी शर्यतीच्या ठिकाणी लोक शरद पवारांच्या दिलीप वळसे पाटील प्रमुख पाहुणे असताना शरद पवारांच्या घोषणा देत होते, त्यावेळी सुद्धा ते वळसे पाटलांना म्हणावं लागलं, बरोबर आहे, मी तुमच्याशी सहमत आहे, साहेब आपलेच आहे, तुमचं जेवढं साहेबांच्यावर प्रेम आहे तेवढंच माझं तुमच्या साहेबांच्यावर प्रेम आहे, हे वारंवार त्यांना सांगावं लागत होतं. मधल्या काळात दिलीप वळसे पाटलांच्या कन्या पूर्वा वळसे पाटील या sharad pawar यांच्या पक्षाकडून विधानसभा लढवणार असेही काही चर्चा होत होती. त्यामुळे मला वाटतं एक या सगळ्या गोष्टींच्यातून आपल्या मतदारांच्या संभ्रम निर्माण होतोय की ठीक आहे, दिलीप वळसे पाटील सोडून गेले असले तरी ते अजून आपल्यासोबतच आहेत आणि दिलीप वळसे पाटील ही sharad pawar यांच्या संदर्भात सौम्य बोलून आपण त्या आपल्या मनात त्यांच्याबद्दल प्रेम आहे आणि आपण मनाने त्यांच्यासोबतच आहोत असं भासवण्याचा प्रयत्न करत होते. आणि मला वाटतं त्याचा फटका सगळा या राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरदचंद्र पवार पक्षाचे जे उमेदवार आहेत देवदत्त निकम त्यांना बसू शकेल अशी शक्यता मला वाटतं पवारांना एका टप्प्यावर वाटली असावी. नाहीतर कसं होतं म्हणजे बारामतीत सुद्धा हा
पवारांचं हां, बरोबर. नाही, शरद पवारांचं इतक्या वर्षांचं राजकारण आता तुम्ही पण जवळून बघितलेलं आहे. फार कमी वेळा ते एखाद्या उमेदवाराचं नाव घेऊन असं प्रचार सभेत बोलतात, नाहीतर त्यांची एक मेसेज देण्याची वेगळी पद्धत आहे. नाव न घेता सुद्धा ते बोलत असतात.
पद्धत
म्हणजे अ पण आपला, ब पण आपला, असं जेव्हा फलटणमध्ये ते बोललेले होते तेव्हा त्याचा एक खूप मोठा परिणाम 95च्या निवडणुकीत झाल्याचं बघितलेलं होतं.
आपला सगळं होय.
तर हे असं नाव घेऊन त्यांनी बोलणं याचा तुम्हाला काय म्हणजे तो हा बदल कशामुळे झालाय आणि त्याचा परिणाम काय होऊ शकतो?
कसं आहे, गेले काही दिवस आपल्याला माहिती आहे पुन्हा हे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक एकत्र येणार वगैरे अशा चर्चा प्रसार माध्यमातून सुरू आहेत. म्हणजे अजितदादा पवार ज्या पद्धतीने बटेंगे तो कटेंगेच्या विरोधात, योगींच्या विरोधात भूमिका घेत आहेत किंवा हिंदुत्ववादाची लाईन फोडून काढण्याचा प्रयत्न करतायत, या सगळ्यातनं सातत्यानं या चर्चा यायला लागल्यात की राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन्ही गट पुन्हा एकत्र येणार, ajit pawar परत येणार, अशा चर्चा. मला वाटतं त्यामुळं आत्ता इतकं सगळं अजितदादा पवारांचा विरोध पत्करून शरद पवारांच्या सोबत राहिलेले जे लोक आहेत त्या लोकांच्या मनात, कार्यकर्त्यांच्या मनात एक संभ्रमाची भावना निर्माण होते. आणि sharad pawar यांच्या भोवती नेहमी एक संशयाचं धोका असतं, लोक त्यांच्याबद्दल संशयानं बोलतात. म्हणजे अजून सुद्धा काही लोक नाही sharad pawar आणि ajit pawar आतून एकच आहेत अशा चर्चा करत राहतात. मला वाटतं या सगळ्या चर्चांना कुठंतरी कुठल्या तरी टप्प्यावर एकदा पूर्णविराम द्यायला पाहिजे असं शरद पवारांना वाटलं असावं आणि त्यातून त्यांनी बारामतीमध्ये युगेंद्र पवारची उमेदवारी जाहीर केली असावी आणि त्याच्या पुढचा मास्टर स्ट्रोक म्हणून मला वाटतं कालच्या वळसे पाटलांच्या मतदारसंघातली जी सभा होती ती सभा आणि थेट त्यांनी दिलीप वळसे पाटलांचं नाव घेऊन त्यांच्यावर इतक्या कठोर भाषेत एवढ्या म्हणजे पवारांची ही शैली नव्हे, म्हणजे तुम्ही मगाचपासून प्रशांत उल्लेख केला बऱ्याचदा की sharad pawar अशा पद्धतीनं कधी एखाद्याच्या विरोधात इतक्या टोकाचं जाऊन बोलत नाहीत, इतक्या टोकाची विधानं करत नाहीत. पण कालचे sharad pawar वेगळेच होते. म्हणजे त्या सभेतलं भाषण ऐकताना आपण हे शरद पवारांचं भाषण ऐकतोय की आणखी कुणाचं भाषण ऐकतोय असं वाटण्या इतपत तो पवार वळसे पाटलांच्या विरुद्ध आक्रमक झाले होते. मला वाटतं त्यांना आता लोकांना स्पष्टपणे सांगायचंय की या लोकांशी माझा काही संबंध नाही, सोडून गेलेले ते गद्दार आहेत. आतापर्यंत त्यांनी हा गद्दार हा शब्द कधी वापरला नव्हता, ती प्रॉपर्टी सगळी उद्धव ठाकरेंच्याकडे होती गद्दार या शब्दाची, पण काल त्यांनी गद्दार हा शब्द स्वतः वापरलेला आहे आणि त्यांना पराभूत करा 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 असं, म्हणजे मी पुन्हा येईन पुन्हा येईन पुन्हा येईन असं फडणवीस म्हटले होते, तशा पद्धतीनं त्यांना पराभूत करा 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 म्हणून थेट त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि मेसेज देण्याचा प्रयत्न केलेला आहे असं मला वाटतं.
हो. ठाकरे जेव्हापासून पक्षफुटी झाली त्याच्यानंतर ते लगेचच गद्दार म्हणूनच एकनाथ शिंदेचा पण उल्लेख करत होते, मिंधे म्हणतात त्यांना वगैरे. शरद पवारांच्या बाबतीत आपण हे बघितलेलं नव्हतं आणि आता आपण जो फरक बोलतोय भाषणातला, त्या कालच्या भाषणामध्ये त्यांनी स्वतःच्या पत्नीचं पण एक उदाहरण दिलं की माझी बायको भीमाशंकरला जाते दरवर्षी, हा वर्षातून एकदा जाते आणि यावेळी जाऊन आल्यानंतर मी सहज चौकशी केली, तुमची व्यवस्था झाली का नीट म्हणून, तर नेहमीसारखी त्या म्हणाल्या की नाही, ज्यांनी तुमची साथ सोडली त्यांच्या दारात आम्ही गेलो नाही.
उदाहरण दिलं, बरोबर आहे, होय, भीमाशंकरला, हा गेलं.
म्हणजे राजकारण हे भावभावनांचा एवढा मोठा खेळ आहे, त्याच्यामध्ये संघर्ष केवढा होत असतो आणि तो काय पातळीवरती होत असतो. जेव्हा स्वतःच्या बायकोची ही भावना, हे दुःख जेव्हा जाहीरपणे सभेत सांगतात sharad pawar.
नाही नाही, बरोबर आहे ना. म्हणजे आपण बघितलं वळसे पाटलांच्या फॅमिलीशी असलेले शरद पवारांचे संबंध आणि प्रतिभा काकेंनी भीमाशंकरला जाणं आणि ते वळसे पाटलांच्या घरातून जाऊन जाणं हे वर्षानुवर्षाचं त्यांचे संबंध असतील ना.
म्हणजे वळसे पाटलांचा आणखी एक पवार नेहमी आठवण सांगतात, प्रशांत आपला आठवत असेल की एकदा भीमाशंकरला एका ठिकाणी मुक्काम केला असताना दत्तात्रय वळसे पाटील सुद्धा, दिलीप वळसे पाटलांचे वडील वगैरे तिथं होते, तर त्यावेळी रात्री झोपेत असताना शरद पवारांच्या अंगावरून साप गेला आणि साप गेल्यानंतर त्यावेळी वळसे पाटलांचे वडील त्यांना म्हटले होते की साप गेलेला चांगला असतं, शुभ असतं, आणि त्यानंतर ते मुख्यमंत्री वगैरे झाले, असं ते नेहमी आठवण सांगतात. इतक्या जुन्या काळातल्या आणि व्यक्तिगत सगळ्या संबंध आहेत. म्हणजे मला वाटतं वळसे पाटील शरद पवारांची नव्हे तर प्रतिभा पवार यांच्याशी त्यांचे अत्यंत घनिष्ठ घरातले मुलासारखे सगळं नातं असताना त्यांनाही दिलीप वळसे पाटील यांनी
आंबेगाव मधलं कालचं जे विधान आहे त्या विधानाचा केवळ आंबेगाव पुरता प्रभाव न राहता इतरत्र पण हा मेसेज जाईल. म्हणजे गद्दार गणोजीला आता सुट्टी नाही या विधानानं इतरांना पण धडकी भरली असेल.
बरोबर आहे, बरोबर आहे, स्वाभाविक आहे. कारण पवारांचं विधान त्या मतदारसंघापुरतं असलं तरी आता एकूण सगळी माध्यमांची व्यापकता बघता पवारांना तेवढं कळतं की आपण कुठल्याही कोपऱ्यात बोललो तरी ते देशाच्या कानाकोपऱ्यात ते तातडीनं त्या मिनिटाला पोहोचू शकतं आणि जिथं जायचं आहे, ज्यांना द्यायचं आहे त्यांच्यापर्यंत तो नीट मेसेज जातो. मला वाटतं तो एक मेसेज या निवडणुकीतला सगळ्यात महत्वाचा मेसेज काल शरद पवारांनी या इथं दिलेला आहे, कालच्या त्या सभेत दिलेला आहे असं मला वाटतं. आणि तो योग्य पद्धतीनं सगळीकडे पवार तो पोहोचवत आहेत.
आता मगाशी इंट्रोडक्शन मध्ये पण बोलताना मी म्हणालो की 2024च्या विधानसभा निवडणुकीतला हा सर्वात नाट्यमय क्षण आहे. पण आपण अजून थोडंसं थांबायला पाहिजे का?
प्रसंग
कारण बारामतीमध्ये त्यांची शेवटची सभा होणं अजून बाकी आहे. तिथं ते अजून काही नवीन विधान करतायत किंवा काही शेवटचं एक काय म्हणतो आपण ते एक राखून ठेवलेला डाव पुन्हा तिथं निघतोय की काय?
नाही, आता ते प्रचारात उतरलेत, ताकदीनं उतरलेत, त्यामुळे ठीक आहे. बारामतीची शेवटची सभा ही अत्यंत महत्वाची असेल, तिथं काय बोलतायत बघावं लागेल. पण मला वाटतं इतके आक्रमक बारामतीत होणार नाही ते असं मला वाटतं. कारण आता ज्यांना जो आक्रमकपणा दाखवायचा होता तो त्यांनी युगेंद्र पवारांची उमेदवारी देऊन दाखवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पवारांनाही राजकारणाचं चांगलं भान असल्यामुळे त्यांना बारामती जनतेला माहिती आहे की तिथले लोकसभा आणि विधानसभेची लोकांची मानसिकता काय असते. म्हणजे लोकसभेला शरद पवारांच्या सन्मान बारामतीच्या लोकांनी राखलेला आहे, बारामतीच्या जनतेनं शरद पवारांच्या शब्दाला तिथं प्रतिसाद दिलेला आहे. तर अर्थात तसाच प्रतिसाद ते विधानसभेला देतील या संदर्भात 100% खात्री देता येत नाही. त्यामुळे मला वाटतं बारामतीच्या सभेत ते थोडं हात म्हणजे इतके आक्रमक, इतके थेट, कारण आतापर्यंत बोलायचं ते सगळं थेट, अगदी अजितदादांची नक्कल करण्यापर्यंत सगळं त्यांनी करून झालेलं आहे. त्यामुळे आता काय फक्त अजितदादांना पराभूत करा वगैरे हे यापेक्षा वेगळं काय बोलतील असं मला वाटत नाही. फक्त मला प्रशांत या ह्याच्यात एक जाताचा संदर्भ, मी या सगळ्या घटना घडामोडीच्या नंतर दिलीप वळसे पाटलांशीही बोललेलो होतो. म्हणजे वळसे पाटलांनी मी एकदा विचारलं होतं की बाबा मी सुरुवातीला जे सांगितलं की म्हणलं तिथं शपथविधीच्या ठिकाणी अजितदादा पवारांनी शपथ घेतली याबद्दल लोकांना काय वाटलंय, पण तिथं दिलीप वळसे पाटलांना बघून लोकांना खूप धक्का बसला होता आणि हे खूप धक्कादायक होतं. असं त्यांना म्हणलं काय कारण काय होतं, तर ते त्यावेळी त्यांनी स्पष्ट सांगितलंय ते कारण काय, म्हणजे त्यांनी त्यावेळी वळसे पाटील असं म्हणले की माझ्या आयुष्यातली, राजकीय आयुष्यातले हा पहिलाच प्रसंग होता की पवार साहेबांना न विचारता मी एखादा निर्णय घेतलेला होता. हा माझ्या आयुष्यातला पहिला राजकीय प्रसंग होता. म्हणलं काय कारण काय, त्याचं कारण काय? म्हणले त्याचं कारण आहे, पण मी आता नाही, नंतर कधीतरी त्याचं कारण सांगेन, असं एवढंच पुरतं ते बोलले होते. पण त्यावेळी त्यांच्या मनात पवारांच्या बद्दल आदराची अशी सगळी भावना होती. आज सुद्धा ते सगळ्या आदराची भावना व्यक्त करतायत. पण ह्या एकूण दिलीप वळसे पाटलांच्या आदराच्या प्रेमाच्या ह्याच्यात लोकांच्याकडे काही चुकीचा संदेश जाऊ नये, मला वाटतं या उद्देशाने त्यांनी थेटपणे त्यांना आता पाडा अशा पद्धतीने इतिहासातला दाखला देऊन लोकांना आवाहन केलेलं दिसतं.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीतलं हे एक अत्यंत महत्त्वाचं विधान होतं. sharad pawar जे बोलतात तेव्हा त्याच्यातून अनेक वेगवेगळे अर्थ निघतात आणि त्यामुळं त्याची चर्चा घडवून आणण्याचा हा प्रयत्न होता. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली, त्याच्याबद्दल तुमच्या काही सूचना असतील तर त्या आवर्जून कळवा. चोरमारे सरांचं सुद्धा दिनमान मराठी नावाचं यूट्यूब चॅनल आहे, ते सुद्धा जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवत राहा. धन्यवाद.